Hi everyone, welcome back to the channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप मस्त आणि मजेत असाल. आणि उन्हावरून समजतच असेल की मी कधी व्लॉग सुरू केला आहे. मी संध्याकाळच्या वेळी व्लॉग सुरू केला आहे पाच साडेपाचच्या दरम्यान. आणि संध्याकाळी उठल्या उठल्या म्हणजे दुपारी झोपून उठू दे किंवा इतर काही काम असू दे, जोपर्यंत संध्याकाळचा चहा घेत नाही तोपर्यंत संध्याकाळची सुरुवात झाली असं वाटत नाही. आणि जसं की तुम्हाला मी आधी पण व्लॉगमध्ये सांगितलं की डाएट करा, काही करा, माझ्याकडून चहा काही बंद होणार नाही आहे. त्यामुळे मी आता ठरवलं की चहा बंद करायचा प्रयत्न पण करायचा नाही, कारण पंधरा वीस दिवस मी चहा बंद करते आणि परत आहे तसा चालू करते. सो चहा स्किप नाही करायचा, दिवसातून दोन वेळा जो चहा घेते मी तो घ्यायचाच. आणि इथे तेच करते मी, चहा बनवते. आज अकिरा युधवीरला पण चहा बिस्किट खायचं होतं, सो त्यांच्यासाठी आणि माझ्यासाठी असं दोघांसाठी बनवते. संध्याकाळच्या वेळेला हे असं वातावरण, हा असा व्ह्यू असतो माझ्या घरातून जो दिसतो तो. ओके, ब्लॉगच्या सुरुवातीलाच तुम्हाला एक गोष्ट विचारायची आहे, जेणेकरून जर पुढे तुम्ही गेलात तर ते स्किप होईल आणि मग तुमच्याकडून राहून जाईल. सो तुम्हाला एक गोष्ट मला विचारायची आहे, मला सजेशन हवं आहे तुमच्याकडून की आता मी रेग्युलर व्लॉग्स बनवतीच आहे, रोज व्लॉग्स येणारच आहेत, तर संडेला एक दिवस मी सुट्टी घेऊ का? कारण एका सुट्टीची गरज तर प्रत्येकाला असते, प्रत्येकाला एक आठवड्यातून सुट्टी असते. सो मला ते सांगा, जर तुम्ही म्हणत असाल घे तर मी संडेला सुट्टी घेईल, अदरवाईज मी कंटिन्यू करेन आणि मग थोड्या दिवसानंतर परत हाच प्रश्न तुम्हाला विचारेन आणि त्यानंतर डिसाईड करेन. सो कमेंट बॉक्समध्ये मला प्लीज सांगा की मी संडेची एक सुट्टी घेऊ का? मंडे टू सॅटर्डे ब्लॉग्स आहेत ते रेग्युलर येत जातील. सकाळीच मी इथे ना हे भिजवून ठेवलं होतं, देवाचा एक दिवा आहे माझ्याकडे. ॲक्च्युली तो आता दिवा म्हणून मी नाही यूज करत, त्याच्यामध्ये मी धूप जे असतं ते घालते आणि त्यामुळं तो दिवा जो आहे तो इतका चिकट झाला आहे, पितळेचाच आहे तो, इतका चिकट झाला होता की त्याच्यावरचे डागच जात नव्हते. मग मी नेहमीसारखं एक आयडिया केली आणि जे डिशवॉशरचं आपलं लिक्विड आहे नेहमीचं त्यामध्ये रात भिजवून ठेवलं होतं सकाळपासून, हां सकाळीच ठेवलं होतं आणि आता विचार केला की चला हे घासून घेऊया, तर निघतंय. चिकटपणा जो आहे तो अतिशय व्यवस्थितपणे त्यांनी जातोय. आणि हे डिशवॉशरचं लिक्विड जे आहे ना ते माझ्यासाठी अक्षरशः एक गेम चेंजर बनलेलं आहे. प्रत्येक वस्तू, ज्या वस्तूला खूप वेळ लागतो साफ करायला किंवा ज्या वस्तूचे डाग निघत नाहीत त्या प्रत्येक वस्तूचे डाग इझिली डिशवॉशर लिक्विडने जातात. तुमच्याकडे डिशवॉशर असू दे अगर नसू दे, तुम्ही डिशवॉशर लिक्विड नक्की घ्या, कारण तुमच्या घरात ज्या पण काही जास्त डाग असणाऱ्या वस्तू आहेत किंवा ज्याला खूप मेहनत लागते डाग निघण्यासाठी, त्याचं जे आहे ते अतिशय एकदम म्हणजे पाच ते दहा मिनिटांमध्ये निघून जातात. तर देवाचा दिवा पण मी त्यांनी घासते आहे. अर्थात हा जो आहे तो ब्रशनी नॉर्मल नाही निघाला, थोडंसं त्याला जास्त मेहनत घ्यावी लागते. तर आपला भांडी घासायचा जो जी तार असते, जो स्क्रब असतो त्याने व्यवस्थित ते निघतंय.
ओके, तर आता मी काय करते हे तुम्हाला डोळ्यांनी दिसतंच आहे. सो मी ते एक्सप्लेन करत नाही की मी काय करते, मी हे करते, मी ते करते. आज मला तुमच्याशी एका विषयावर बोलायचं आहे की ते म्हणजे की आपल्या जवळची व्यक्ती, ज्या व्यक्तीवर आपण खूप प्रेम करतो, ती तुम्हाला दुखावते, सारखी सारखी दुखावते, तर काय करायचं? हा माझा प्रश्न नाही आहे, हा मला कोणीतरी विचारलेला आहे की त्या व्यक्तीची जवळची व्यक्ती जी आहे ती सारखी दुखावत असते, पण माझं प्रेम आहे त्यामुळं मग मला हर्ट पण होतं, पण मी परत परत त्या व्यक्तीकडे जाते, तर काय केलं पाहिजे? पहिली गोष्ट तर ही आहे ना की आपण नवरा आणि बायको असं एक नातं घेऊन जाऊया फॉर एक्झाम्पल, म्हणजे ते आपल्याला समजायला इझी होईल. ठीक आहे, आता नवरा बायकोचं नातं आहे, तुमचं तुमच्या नवऱ्यावर प्रचंड प्रेम आहे, त्याचं पण तुमच्यावर प्रेम आहे, पण तो तुम्हाला सारखा दुखावतो, तर काय करायचं? तर प्रत्येक व्यक्तीला या जगामध्ये तुमची तुम्ही जन्म दिलेली मुलं असू दे, तुम्हाला जन्म दिलेली तुमची आई असू दे, तुम्ही स्वतः आणि तुमचा नवरा कोणीही असू दे, प्रत्येकाला या जगामध्ये एका स्पेसची गरज असते. असं कुठलंही नातं नाही आहे की जिथं स्पेसच नाही. जर तुम्ही स्पेस नाही दिली तर तुमचं नातं जे आहे ते खूप जास्त डिफिकल्ट गोष्टी त्याच्यामध्ये होणार आहेत. कारण बघा, प्रत्येकाला असं वाटतं की माझा माझा जो टाईम आहे तो मला पाहिजे, त्यामध्ये कोणाची लुडबुड नको. सेम तुमच्या जवळची जी व्यक्ती असेल, आपण आता इथं एक्झाम्पल घेतलं तुमचा नर नवरा, त्याची पण ती इच्छा असेल, तुम्ही प्रत्येक गोष्टीमध्ये जर त्याला सांगत असाल, शहाणपणा शिकवायला जात असाल, थोडक्यात सांगायचं तर, तर ते त्यालाही नाही आवडणार आहे. दहामधल्या सहा गोष्टी त्याला त्याच्या हिशोबाने करू द्या आणि चार गोष्टी तुम्ही त्याला सांगा, जो तो आनंदाने करेल. पण दहामधल्या आठ गोष्टी तुम्ही सांगाल तसं त्यांना कराव्या म्हणलं तर तो तुम्हाला मग उद्धटासारखा बोलेल, दुखवण्यासारखं बोलेल. सो ही गोष्ट टाळा. दुसरी गोष्ट एक आणि जी जास्त महत्त्वाची आहे ती म्हणजे की ती व्यक्ती जर सारखीच असं करते तर त्या व्यक्तीशी डायरेक्ट जाऊन बोला, कारण ज्या व्यक्तीवर तुम्ही खूप प्रेम करता ती ऑब्व्हियसली तुमच्या जवळची असेल आणि तुम्ही तुमच्या त्याच्याशी हे सगळं डिस्कस करू शकता. पण कधीतरी झालं असेल की बाबा वन्स इन अ वाईल, दोन महिन्यातून एकदा किंवा महिन्यातून एक दोन वेळा, तर त्याच्या इंटेन्शन्स बघा की तो कोणत्या झोनमध्ये आहे सध्या, त्याचं काय विचार चालू आहेत, त्याच्या डोक्यामध्ये कुठलं टेन्शन आहे का. तुमची रिॲक्शन देऊ नका लगेच, शांत बसा, त्याचा विचार करा की काय चाललंय आणि त्यानंतर मग तुम्ही त्याला जाऊन समजावू शकता. आता मी माझ्या आणि अभिषेकच्या बाबतीत सांगायचं झालं तर हा जो प्रॉब्लेम आहे तो आमच्यामध्ये व्हायचा, कारण अभिषेक काहीतरी वेगळ्याच कुठल्या तरी तंद्रीमध्ये असायचा आणि मी त्याला काहीतरी विचारायचे आणि तो असा वेगळा रिॲक्ट करायचा आणि मी तिथल्या तिथं त्याच्याशी भांडायला सुरुवात करायचे. पण आता तसं नाही होत. आता मी विचार करते की यानं असं का केलं असेल आणि मला जरी मी कन्व्हिन्स झाले की याची अशी अशी कंडिशन होती म्हणून हा माझ्याशी असा वागला, जरी मी कन्व्हिन्स झाली असेल तरी जेव्हा तो शांत होईल, जेव्हा मला समजेल की आता बॉल जो आहे तो माझ्या कोर्टमध्ये आहे, त्यावेळेला मी त्याला बोलायचं ते बोलते आणि त्यावेळी तो ऐकून घेतो. सो वेळ ही खूप महत्त्वाची आहे. तुम्ही एखाद्या व्यक्तीसोबत कधी काय बोलता ते खूप इम्पॉर्टंट आहे. तुम्ही त्या चिडलेल्या माणसाला जर बोलाल तर तुम्हाला उद्धटासारखीच उत्तरं मिळणार आहेत, दुखवलेच जाणार आहे तुम्ही. पण तो जो त्याचा राग आहे ते सगळं शांत झाल्यानंतर जर तुम्ही बोलाल तर मग मात्र तुम्ही जिंकाल असं मला वाटतंय. आणि सगळ्यात लास्ट आणि महत्त्वाची गोष्ट जे की मी सगळ्यात गोष्टींमध्ये ती धरतेच धरते की स्वतःला बिझी ठेवा. कोणाच्या इकडे इतके पण पाठीमागे जाऊ नका, कोणाला इतके पण अवेलेबल होऊ नका की ती व्यक्ती तुम्हाला वारंवार दुखावत राहील. तुम्ही सांगितलेल्या कुठल्याही गोष्टीचं त्याला काही फरकच नाही पडणार, तुम्ही केलेल्या प्रेमाचं पण त्यांना काही वाटणार नाही, तुम्ही भांडणार तुमच्या भांडणाचं पण काय वाटणार नाही, आदळ आपटचं पण काय वाटणार नाही किंवा तुमच्या रडण्याचं पण काही वाटणार नाही. कोणासाठीही या जगामध्ये अवेलेबल राहू नका चोवीस तास. स्वतःला गुंतवून घ्या. मी आज यूट्यूबवर आली आहे, म्हणजे मी सुरुवातीला पण आले होते तेव्हा तर माझं असं होतं की बाबा मला काहीतरी करायचं आहे आणि मी नाही म्हणजे माझं जर अकिरामुळे जर मी माझं करिअर साईडला ठेवते तर मला काहीतरी करायचं आहे या हिशोबाने मी आले होते. कारण तेव्हा मला एक्सेप्ट करायला जड जात होतं की मी करिअर सोडून चोवीस तास हाऊसवाईफ बनणार आहे, हे मला जड जायचं. त्यामुळं मग मी तो तो विचार करून आले होते. पण आता जेव्हा मी यूट्यूब परत स्टार्ट केलं तर याच्यासाठी स्टार्ट केलं की बाबा मला शांतता हवी आहे. मी कोणासाठीही चोवीस तास अवेलेबल राहू शकत नाही. मी या वेळेला व्हॉइस ओव्हर देते तर तो माझा व्हॉइस ओव्हर देण्याचाच वेळ आहे, तिथे मग कोणीही मला येऊन डिस्टर्ब करायचं नाही. सो स्वतः बिझी राहा, जेणेकरून तुम्हाला कोणी गृहीत धरणार नाही आणि तुम्ही दुःखी पण होणार नाही. आता मी दुसऱ्या दिवशी तुम्हाला डिरेक्टली भेटते आहे. तर इथे मी ना मनी प्लांट्स जे आहेत ते माझे मनी प्लांट्स खूप चांगले आले. काही मनी प्लांट्स जे आहेत ते मी ग्रो केलेत. आता मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला नाही दाखवू शकत आहे कारण मी विसरले शूट करायचं. तर मी ग्रो केलेले आहेत. तुम्हाला आठवतं आहे, तुम्ही जर सुरुवातीला म्हणजे थर्टी हंड्रेड डेज व्लॉग्स जे आहे चॅलेंज ते स्टार्ट झालं त्या सुरुवातीच्या काळामध्ये काही मनी प्लांट्सचे ना असे फा छोटे छोटे जे काय बोलतात फांद्या बोलतात की काय बोलतात त्याला, छोट्या फांद्या ज्या असतात छोट्या मनी प्लांटच्या, त्या मी काढून माझ्या किचनमध्ये अशा पाण्यामध्ये ठेवल्या होत्या. तर त्याची काही वाढ झाली नव्हती. तर मग मी त्या शिफ्ट केल्या एका कुंडीमध्ये, माझ्याकडे एक कुंडी होती. तर आता ते मनी प्लांट इतकं छान ग्रो झालं ना, मी तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये दाखवते ते कशा पद्धतीनं ग्रो झालं ते. तर मग मला असा विचार आला की असंही माझ्याकडे बऱ्याच कुंड्या खाली आहेत, तर आता मी यामध्ये आणखी ग्रो करते. तर हे हे जे आता माझ्याकडे जवळजवळ ना पाच ते सहा मनी प्लांट्स आहेत, वेगवेगळ्या जातीचे आहेत, सगळे एका जातीचे नाही आहेत. तर यावेळी मी काय करते, प्रत्येकातल्या एक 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 त्या फांद्या घेते आणि ते एका याला लावते, एका कुंडीमध्ये लावते. मग ते छान एकदम बहरेल.
तर ते कसं लावायचं माहिती आहे, मी आता तुम्हाला इथे दाखवलं नाही, पण मी एक्सप्लेन करते, तुम्हाला लक्षात येईल. तुमच्याकडे मनी प्लांट असेल आणि त्याची जी फांदी आहे ती टीमध्ये टी शेप शेपमध्ये कट करायची, म्हणजे जी जो भाग मातीमध्ये आपल्याला रोवायचा आहे तो टी शेपमध्ये असला पाहिजे, म्हणजे खालच्या बाजूला एक आडवी दांडी असली पाहिजे आणि त्याच्यावरती ती जी फांदी आहे छोटीशी ती असायला पाहिजे. जर ते तुम्ही योग्य पद्धतीनं कट केलं ना तर मस्त ग्रो होतं. आता जे आहे मी आता लावते ते एकाच कुंडीमध्ये लावणार आहे. बाकीचे पण आता जे आहेत तुळस आणि काय बोलतात आपला कढीपत्ता वगैरे जे खराब झालेलं आहे ते सगळं मी काढून टाकणारच आहे आज, पण आत्ता नाही, संध्याकाळी का काढून टाकेन. आत्ता फक्त हे मनी प्लांट जे आहेत ते आता लावेन. आता हे वेगवेगळ्या प्रकारचे प्रत्येक पाच सहा ह्याचे ना मी तोडून घेतलेले ते टी शेपमध्ये आणि रिकामी कुंडी आहे त्यामध्ये लावेन. आता हे एक दोन महिन्यांनी मस्त ग्रो करतील आणि पावसात तर मस्त काय वेलच येऊन जाईल. हे जर माझं एक्सपेरिमेंट जो आहे जो सक्सेसफुल झाला ना तर मग मात्र मी एकही मनी प्लांट इथून पुढे आणणार नाही. मी फक्त छोट्या छोट्या कुंड्या आणेन आणि त्यातच मी ग्रो करेन. स दुसऱ्या दिवशी जसं की मी तुम्हाला सांगितलं, दुसऱ्या दिवशी सकाळी भेटते माझी आणि वीरूची आंघोळ झाली, अकिरा गेली आंघोळीला, तर वीरू आणि मी आता हे सगळे इथे जे एक्सपेरिमेंट आहे ते आम्ही करत बसलेलो आहे. आणि हे सगळं ना मुलांसोबत करण्यामागचा माझा उद्देश हा असतो की मुलांना कुठल्या ना कुठल्या गोष्टीची आवड निर्माण झाली पाहिजे. आता मला हे माहिती नाही की त्यांना कुठल्या गोष्टीची आवड निर्माण होईल, म्हणून मी सगळ्या गोष्टी त्यांच्यासोबत करत असते. जसं की किचनमध्ये पण वीरू अकिराला मी इन्व्हॉल्व करते, त्यानंतर आता गार्डनिंग आहे तर त्यामध्ये इन्व्हॉल्व करते, खेळण्यामध्ये तर त्यांचं असतंच. असं प्रत्येक गोष्टींमध्ये मी त्यांना इन्व्हॉल्व करते, म्हणजे त्यांची आवड काय आहे हे त्यांना समजेल आणि ते पुढे त्यांना ग्रो करायला हेल्प करेल. झाड असेल किंवा माणूस असेल किंवा आपला नवाब असेल, माझा जो डॉगी आहे तो, त्यांना ना तुम्ही योग्य पद्धतीनं वाढवलं तर छानच वाढणार आहे. कुठल्याही सजीवाला तुम्ही योग्य पद्धतीनं जर वाढवाल तर छानच वाढणार आहे. मला बरेच जण असं बोलतात की तू वीरू अकिराचं रुटीन खूप फॉलो करते, त्यांना खूप गोष्टींमध्ये तू बिझी करून ठेवलेलं आहे किंवा त्यांच्यावर तू खूप बंधनं घालते की मुलांनी हेच केलं पाहिजे, या टायमाला तेच केलं पाहिजे. हां, आता सुट्टी आहे तर त्यांच्यावर कोणतंही बंधन नाही आहे. जर त्यांना वाटलं की आज मला दुपारी दोन वाजता आंघोळ करायची आहे तर ती मुभा मी त्यांना दिलेली आहे. पण जेव्हा स्कूल असतं त्यावेळी काही गोष्टी त्यांना फॉलो या कराव्याच लागतात, मग त्यांच्या मनाप्रमाणे असो किंवा नसो, पण कराव्या लागतात. तर हे बऱ्याच जणांना माझ्या म्हणजे घरच्यांना नाही पटत, बट हा माझा चॉईस आहे आणि मी पक्कं ठरवलेलं आहे. मला पक्कं माहिती आहे की माझ्या मुलांना कसं वाढवायचं आहे, कारण मला हे पण माहिती आहे की वयाच्या पंचवीसाव्या वर्षी जाऊन अकिराचा नवरा असेल किंवा वीरूची बायको असेल त्यांना मला ते काम द्यायचं नाही आहे आपल्या नवऱ्याला किंवा आपल्या बायकोला सुधारायचं. ते काम माझं आणि अभिषेकचं आहे. त्यांना चांगलं वळण लावून एक चांगलं व्यक्ती बनवणं.
ते काय तुम्ही आणलेल्या सुनेचं किंवा त्याच्या जावयाचं हे काम नाही आहे की मुलांना तुमच्या सुधारा आणि त्यांना चांगली वळणं लावा, आणि ते लावणं म्हणजे खूप डिफिकल्ट काम आहे, हेही मला माहिती आहे. त्यामुळं माझ्या मुलांना मी आणि अभिषेक आम्ही काही ठरवलेले आहेत नियम अटी, त्यानुसारच वाढवतो आहे. आणि मी तुम्हाला पण एक सजेस्ट करेन, जर तुम्ही मोठे असाल, I don't know मी कितपत योग्य आहे तुम्हाला बोलायला किंवा सांगायला, तरी पण तुमचं जर वय जास्त असेल तर तुम्ही आजी आजोबा झाले असाल किंवा बघा त्या त्याच्या त्याच्या आईवडिलांना ठरवू द्या की त्यांना कसं वाढवायचं आहे. त्यातून जे पण काय असेल ते त्यांचा चॉईस असेल. चांगलं झालं ते जबाबदार असतील, वाईट झालं ते जबाबदार असतील. ओके, तर आजच्या ब्लॉगमध्ये मी भरपूर तुम्हाला शहाणपणाचे डोस दिलेले आहेत आणि I know याचा तुम्हाला उपयोग होणारच आहे पुढे जाऊन. तर हा होता आजचा ब्लॉग, कसा वाटला मला नक्की सांगा. पुन्हा भेटते तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye, take care, thanks for watching.